नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. ब्रेकिंग न्यूज: खानापूर कोऑपरेटिव्ह बँकेच्या दुर्लक्षपणामुळे अर्थिंगमधील विद्युत स्पर्शाने म्हशीचा बळी. खानापूरमधील The Khanapur Urban Cooperative Bank Limited खानापूरच्या दुर्लक्षपणामुळे व निष्काळजीपणामुळे एका गाभण असलेल्या म्हशीचा बळी गेला असून यामुळे सदर शेतकऱ्याला लाखापेक्षा जास्त नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, खानापूर कोऑपरेटिव्ह बँकेच्या पाठीमागील बाजूला थोडी जागा मोकळी असून त्या ठिकाणी पावसाळ्यात हिरव्या गवताची मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे बँकेच्या वतीने सदर जागा मोकळी होण्यासाठी गुरे असलेल्या लोकांना त्या ठिकाणी गुरे चाराव्यास सांगितले जाते. यावेळी सुद्धा निंगापूर गल्ली, घोडे गल्ली येथील शेतकरी निलेश सडेकर यांनी बँकेच्या सांगण्यानुसार आपल्या म्हशी त्या ठिकाणी चारावयास सोडल्या होत्या. त्यापैकी एक पंढरपुरी म्हैस विद्युत अर्थिंग असलेल्या पायपाजवळ चरत गेली असता त्या ठिकाणी अर्थिंगमधील विद्युत तारीचा स्पर्श होऊन म्हैस जागीच ठार झाली. सुदैवाने त्या ठिकाणी निलेश सडेकर यांचा मुलगा म्हशी चारवत होता, परंतु ही घटना घडली त्यावेळी तो म्हशीजवळ गेला नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. त्याने अतिशय सावध भूमिका घेतली व याची माहिती त्याने आपले वडील निलेश सडेकर यांना दिली. माहिती मिळताच निलेश सडेकर त्या ठिकाणी दाखल झाले व बँक कर्मचाऱ्यांना बँकेचा संपूर्ण विद्युत पुरवठा बंद करण्यास सांगितले व म्हैस बाजूला काढली. म्हैस ठार झाली त्या जागेपासून अर्बन बँकेची मुतारी आहे. त्या ठिकाणी नेहमी बँकेचा कर्मचारी वर्ग व बँकेला आलेला ग्राहक वर्ग लघुशंका करण्यासाठी जात असतात. तसेच त्या जागेला लागूनच अगदी जवळ बँकेची एक महिला कर्मचारी बँकेतील कचरा दररोज गोळा करून त्या ठिकाणी जाळून कचऱ्याची विल्हेवाट लावत असते. सुदैवाने यापैकी कोणाचाही अर्थिंगला स्पर्श झाला नाही, अन्यथा मनुष्यहानी झाली असती. या ठिकाणी वेगवेगळे तीन अर्थिंगचे पाईप असून कोणालाही सहज स्पर्श होऊ शकतात. याकडे बँकेने दुर्लक्ष केले असून सदर अर्थिंगचे पाईप कोणालाही स्पर्श होऊ नये याची दक्षता घेणे गरजेचे होते, परंतु बँकेने याकडे साफ दुर्लक्ष केल्याने सदर घटना घडली आहे. आता तरी बँकेने याकडे लक्ष द्यावेत अशी मागणी होत आहे. म्हैस मृत पावलेल्या ठिकाणी सडेकर कुटुंबियांनी व त्याच्या मित्रपरिवाराने म्हशीची विधिवत पूजा केली. तिची खणा नारळाने ओटी भरली व त्या ठिकाणाहून म्हैस हलवली व आपल्या शेतात जेसीबीच्या साहाय्याने खड्डा काढून म्हशीवर दफनविधी केले. नुकसान भरपाई देण्याची मागणी म्हशीचे मालक निलेश सडेकर व आपलं खानापूरचे संपादक दिनकर मरगाळे यांनी अर्बन बँकेचे व्यवस्थापक नंदकुमार खटोरे यांना भेटून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली असता त्यांनी सांगितले की संचालकांच्या बैठकीमध्ये सदर विषय ठेवून त्यावर चर्चा करून संचालकाच्या आदेशानुसार लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात येईल असे सांगितले. ठार झालेली म्हैस गाभण होती, तसेच 15 दिवसामध्ये विण्याच्या स्थितीत होती. निलेश सडेकर यांचा दुग्ध विक्रीचा व्यवसाय आहे, त्यामुळे त्यांना लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यासाठी कृषी खात्याने व तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी या बाबीकडे लक्ष देऊन निलेश सडेकर यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकातून होत आहे.